MH52 News.
ब्रेकिंग न्यूज पाटणादेवी–गौताळा अभयारण्यात वनखात्यातील गंभीर शिस्तभंग उघड. प्रतिनिधी, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर. पाटणादेवी गौताळा वन्यजीव अभयारण्य येथे झालेल्या चंदनतोड प्रकरणात महाराष्ट्र राज्य वनखात्यातील अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राज्यातील वन्यजीव विभागाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव PCCF wildlife यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या लेखी आदेशालाच मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक छत्रपती संभाजीनगर यांनी उघडपणे नाकारल्याचा आरोप करण्यात आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार, हा विषय माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही, असे म्हणत संबंधित CCF प्रादेशिक यांनी PCCF वन्यजीव यांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यास स्पष्ट नकार दिला. PCCF वन्यजीव यांनी DFO व ACF यांचा चौकशी अहवाल चुकीचा, अपुरा व दिशाभूल करणारा असल्याचे लेखी स्वरूपात नमूद करत पुढील सखोल चौकशी CCF प्रादेशिक यांच्याकडे सोपवली होती. मात्र जवळपास एक महिना उलटूनही कोणतीही चौकशी सुरू न झाल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणात 180हून अधिक छायाचित्रात्मक पुरावे उपलब्ध असतानाही चौकशी टाळली जात असल्याने चंदनतोड प्रकरण दाबण्यासाठी अधिकारी पातळीवर संगनमत सुरू असल्याचा ठोस संशय व्यक्त केला जात आहे. तज्ज्ञांच्या मते, राज्यातील सर्वोच्च वन्यजीव अधिकाऱ्यांच्या आदेशालाच जर धाब्यावर बसवले जात असेल, तर शासनाची प्रशासकीय शिस्त आणि कायदेशीर अधिकार व्यवस्था धोक्यात येऊ शकते. जोरदार मागणी. या संपूर्ण प्रकरणात संबंधित CCF प्रादेशिक, DFO, ACF यांच्याविरुद्ध तातडीने शिस्तभंग कारवाई करण्यात यावी, तसेच ही चौकशी मंत्रालय स्तरावर किंवा मुख्य सतर्कता अधिकारी CVO यांच्या माध्यमातून पारदर्शकपणे करण्यात यावी, अशी जोरदार मागणी क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनच्या वतीने करण्यात येत आहे.